या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीत भाजपनं घवघवीत असं यश मिळवलं. मतदारांनी या पक्षावर आपला मोठा विश्वास दाखवला. याचबरोबर आणखीन एक प्रकर्षानं समोर येणारी गोष्ट म्हणजे पालकमंत्री jaykumar gore यांनी या सबंध निवडणूक प्रक्रियेत घेतलेली मेहनत. त्यांच्या मेहनतीला फळ मिळालं असंच आपल्याला म्हणावं लागेल. पाहूया त्याविषयीचा विश्लेषणात्मक असा हा वृत्तांत.
भाजपनं दिला होता 75 प्लसचा नारा, प्रत्यक्षात गाठला तब्बल 87 जागांचा पल्ला. एका ऐतिहासिक विजयाची केली नोंद आणि रेकॉर्डही केलं निर्माण. कसं साधलं गेलं हे कसब? कोण ठरतोय या दैदिप्यमान विजयाचा शिल्पकार? याची उत्तरं शोधायची म्हटलं तर ती पालकमंत्री jaykumar gore यांच्या भोवती सापडतात. मुळात सोलापूरच्या मतदारांनी भाजपावर मोठा विश्वास दाखवला. असं असलं तरी 87 जागा मिळतील याचा अंदाज ना कुठल्या सर्वेनं बांधलेला होता ना राजकीय वर्तुळात अशी चर्चा होती. पण भाजपनं सगळ्यांचाच सुपडा साफ केला.
आपण बघितलं, त्यांना वाटलं की भारतीय जनता पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बंडखोरी होईल, ते उमेदवार आपल्याला मिळतील, मग आपण पॅनल उभं करू. त्यांचा भ्रमनिरास झाला आणि भारतीय जनता पक्षाचे जे का आमचे ज्यांना तिकीट मिळालं नाही ते आमचे जे बांधव होते त्यांना पक्षात घेऊन तिकीट देण्याचा मनसुबा फसलेला आहे. त्यामुळं त्यांच्या निवडणुकीची स्ट्रॅटर्जी चुकलेली आहे.
तशी सुरुवातीपासून इथं भाजपाचीच हवा होती. हाच पक्ष पुन्हा सत्तेत येणार असा बोलबाला होता. यामुळं भाजपकडं इच्छुकांची भाऊगर्दी झाली. अन्य पक्षांचे नेते भाजपात दाखल झाले. काही माजी नगरसेवकांनी ऐन वेळी कमळ हाती घेतलं. उमेदवारीवरून भाजपात अशी काही धुसफूस सुरू झाली की विरोधी पक्षांच्या आशा पल्लवित झाल्या. निवडणुकीत भाजपातील असंतोषाचा भडका उडेल आणि याचा फटका भाजपाला बसेल असं गणित मांडलं जाऊ लागलं होतं आणि काहीसं ते वस्तुस्थितीला धरूनही होतं.
टॉपला असणारा भाजपा बॅकफुटला जातो की काय असं वाटत असताना सारी सूत्र हाती घेतली ती पालकमंत्री jaykumar gore यांनी. निवडणूक काळात पालकमंत्री असणाऱ्या jaykumar gore यांनी इथेच ठिय्या दिला. नुसतीच बालाजी सरोवर इथून सूत्र न हलवता ते ऑन the field उतरले. त्यांच्या समवेत आमदार देवेंद्र कोठे होतेच, शिवाय आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही पडद्यामागील भूमिका बजावली. दुसऱ्या बाजूला आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख यांनाही सोबत घेत भाजप एकसंधपणे निवडणुकीला सामोरा जातोय हे दाखवून देण्यात पालकमंत्री jaykumar gore यशस्वी झाले. इथूनच त्यांनी 75 प्लसची खात्री द्यायला सुरुवात केली. पण नाराजांची बात तशी बाकी होतीच. इथेही त्यांनी प्रत्यक्ष भेटी घेऊन सारा माहोल ठीक करण्याचा प्रयत्न केला. याला आलेलं यश ही देखील भाजपाची जमेची बाजू ठरली. ही ठिकाणच्या सभातून पालकमंत्र्यांनी पक्षाचा प्रचार करताना उमेदवारांना चांगलंच बळ दिलं. या दरम्यान त्यांची धावपळ पक्षीय पातळीवर प्रत्येकाचा उत्साह वाढवणारी होती. एखाद्या युद्धात सेनापतीनं पुढाकार घ्यावा आणि सैन्यानं त्याला साथ द्यावी आणि मोठा विजय मिळवावा अशी निर्माण झालेली रणनीती भाजपला अपेक्षेपेक्षा मोठं यश देऊन गेली. इथल्या लोकप्रतिनिधींनी देखील आपापले गड अभेद्य राखले. एकत्रित प्रयत्न, बेरजेचं राजकारण भाजपाच्या कामी आलं. यात पालकमंत्री म्हणून jaykumar gore यांनी घेतलेली भूमिका आणि मेहनत उल्लेखनीय अशीच म्हणावी लागते.